तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
हरपल देह भान, जीव झाला पुरा बावळा. पाहण्याला तुझ्या लोचनात, भाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
कृष्ण भगवान की जय.
हळू चाला. कोणी कोणा सीन बोला, कोणी कोणा सीन बोला, कोणी कोणा सीन बोला, कोणी कोणा सीन बोला. आधी देतो पोटभरी. हळूहळू चाला, कोणी कोणाची न बोला, कोणी कोणाची न बोला, कोणी कोणाची न बोला. हळूहळू चाला, कोणी कोणाची न कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला.
का आजच्या भागवताचे यजमान वैजनाथराव नारायणराव जुमडे. बर, वा वा, उभा राहा का, या इथं. माणसं आहे तो. आता असल्यासारखी टाळ्या तरी वाजवा. मी ऐकलो सहन केलं. बसा असं. बर, कुठून घेईल ना बोलते. माय जवळ आहे का माय? बोलो, जाऊ दे, कीर्तनच कमी करू आपण. अरे ऐका, लवकर या पुढे. ए, रस्ता दे. हो, म्हणूनच मग मला आता काय ये बाय. विठाला विठाला. नाही, कोणाला कोणाचंही नाव घेत नाही आणि तारखा घेतल्यावर त्याचं वाजल्याशिवाय राहत नाही. का हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. काय बोलू नका आणि काय वर्ज्य करा. हा, काय बोलू नका म्हणजे मुकर हा का नाही, कोणाविषयी वाईट बोलू नका, कोणाविषयी चांगलंही बोलू नका. नाही चांगलं बोलता आलं तर कोणाविषयी काय बोलू नका, वाईट बोलू नका.
तर आलोय आता आम्ही करंजी गावामध्ये. तर आत्ताच जस्ट सप्ताहाचा शेवट झाला आहे आणि आता लोक जेवायची पंगत बसली आहे. तर थोड्या वेळामध्येच पंगत चालू होणार आहे जेवण्यासाठी. तर आता आपण आधी एक पोस्टरचं बघून घेऊ की नेमकं आज जे म मित्रमंडळ आहे ते नेमकं कोणाचं होतं. तर अखंड हरिनाम सप्ताह, करंजी, तालुका मानवत, जिल्हा परभणी. येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक महाकाल मित्रमंडळ, अध्यक्ष अर्जुन जाधव.
सेकंड पोस्टरवर जर आपण बघितलं तर विठ्ठल रामदास मगर करंजीकर, सूर्या मॉल आणि सूर्या फुटवेअर मानवत. तर यांचे दोन शॉप आहेत, एक म्हणून सूर्या मॉल म्हणून आहे आणि एक सूर्या फुटवेअर आहे. सो कधी अवश्य तुम्ही मानवतला गेले तर नक्कीच त्यांच्या शॉपला एकदा भेट द्या. ते मला बोलले होते की त्यांच्या शॉपची ॲड करायची, पण मी घाईत असल्यामुळे किंवा मला टाईम नसल्यामुळे मी ह्यावेळेस स्किप केलं. पण नेक्स्ट टाईम मी नक्की त्यांच्या शॉपवर जाऊन त्यांच्या शॉपला नक्की भेट देईल. तर आता पंगत बसणारच होती माणसांची, तोपर्यंत म्हटलं आपण ब्लॉग शूट करून घेऊया जो राहिला आहे आपला. त्यामुळे आम्ही प्रसाद ज जिथे बनवत होते तिथे गेलो आणि तिथे प्रसादाची तयारी चालू होती, लवकरच पंगत बसणार होती. म्हणून मी म्हटलं की आधी एक आपण ब्लॉग शूट करून घेऊन या आणि मग नंतर पंक्तीची व्हिडिओ दाखवूया.
पूर्ण गावकऱ्यांनी जे माझं कौतुक केले त्या बाबतीत मला आज खूप आनंद वाटतोय.
पूर्ण सभामंडपामध्ये
आणि सगळ्या सभामंडपात त्यांनी मला उभं राहून माझं नाव पुकारलं, या गोष्टीचा मला जास्त अभिमान वाटतोय की मी एक खूप जास्त मोठी नाही, एक छोटी मोठी यूट्यूबर आहे.
त्याबद्दल
सो त्यांनी मला पण त्या मला त्या सत्कारास पात्र ठरवलं, याबाबत मला जास्त अभिमान वाटतोय. आणि गावात माझा पहिल्यांदाच म्हणजे एवढं सत्कार झाला, त्याबद्दल मला आज जास्त आनंद वाटतो.
व्यासपीठावर
आणि जास्त करून माझ्या वडिलांना आज जास्त अभिमान वाटतोय की खरंच आज माझी पोरगी एक इंस्टाग्रामर, एक यूट्यूबर आहे. सो आता जेवायची तयारी चालू आहे. आणि तर माननीय आमदार श्री राजेश दादा विटेकर, युवराज कांचनराव जाधव करंजीकर. तर नक्कीच मला वाटेल यांना भेटायची खूप इच्छा आहे आणि नक्कीच मी यांना एक ना एक दिवस भेटेलच. आणि मेन म्हणजे मला माझी एक इच्छा आहे की मेन म्हणजे आमच्या गावाचा रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे. तर बघू शकता तुम्ही आता जिल्हा परिषद शाळेसमोर मंदिराजवळच हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. सो मी बाकीचा ब्लॉगही तुम्ही बघितलाच असेल की आम्ही किती छान एन्जॉय केलं. मला माहीत नव्हतं की एवढं सुंदर एक सप्ताह असतो गावाकडचा. मी फर्स्ट टाइम एन्जॉय केला किंवा बघितला आणि दरवर्षी मी नक्की येणार ही माझी इच्छा आहे. तर बघूयात आता पंक्तीची तयारी चालू आहे.
व अन्न हे पूर्ण ब्रह्म.
उदर भरणे नो हे जाणिजे यज्ञ कर्म. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ज्ञानोबा माऊली तुकाराम पुंडलिका हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
तसेच माणसांची पंगत आता बसली जेवायला. थोड्याच वेळात लेडीजसुद्धा जेवायला बसतील आणि प्रसादाचा लाभ घेतील.
हे काय असं.
मग ते जा ना तुम्ही शाळेत जा ना, शाळेत जावं लागतं दोघा तिघांना. शाळेत लाईन बसवा बरोबर, त्या डबल डबल बसवा. हा बा बरं बापू मंडपातलेला पत्रवाळा सुरू करू द्या. काय होले? हा वाडा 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 पत्रवाळे द्रोण ग्लास वाडा मंडपात सुरू करा बरोबर पटपट. मोठी पंगत आहे महिला, एकही माणूस आज गैरहजर नाही बरं का. खरोखरच आज करंजीचं भाग्य, सगळे लोक या ठिकाणी आहेत, सगळी तरुण मंडळी आहे, वयोवृद्ध मंडळी आहे, सगळी महिला मंडळी सगळे आज थांबलेले आहेत कार्यक्रमासाठी.
A few moments later.
So हे गाईज, आता आलोय आम्ही शेतामध्ये आणि ब्लॉग शूट करायचं इ- इ- शेतामध्ये हे कारण की अ, गावामध्ये ना मला जमलं नाही शूट करायला आणि अ, शांतता नव्हती. प्रत्येकजण घरी मानापानाने बोलत होतं आणि इतकं प्रेम दिलं त्यांनी की खरंच मला कधी म्हणजे वाटलं पण नाही की लोक मला खरंच इतकं मानत असतील. मी अ, प्रत्येक वेळेस म्हणजे एक अ, कमीपणा घेत गेले की नाही मी एवढी फेमस नसेल, मी एवढी काही स्टार नाही आहे बुवा की. पण मग आज त्यांनी जो माझा सत्कार केला, जो आज मला त्यांनी मानपान दिला, तो आवाज देतो तसं मी बंद केलं. तर अ, हेच सांगायचं तात्पर्य होतं की मला खरंच वाटलं नाही की माझ्या गावाकडची लोक माझ्यावर एवढं प्रेम करतात. ते अ, नेहमी माझे ब्लॉग बघतात, रील बघतात आणि मी कमी कमी करत गेले. सो मी यानंतर नक्कीच प्रयत्न करेन की मी रोज रील टाकत जाईल आणि ब्लॉगही लवक चांगले चांगले शूट करत जाईल. सो तर त्यानंतर सगळ्यात पहिले अ, विषय असा झाला की अचानक अ, यायचं ठरलं इकडे. सो त्याच्यानंतर आम्ही रात्रीच्या गाडीने बसलो आणि सकाळी पहाटे पाच वाजता मानवत रोडला उतरलो. खूप धावपळ झाली, क म्हणजे एक दोन एक तासाची झोप घेतली फक्त. त्याच्यानंतर मग आम्ही अ, करंजीला आलो आणि आलो त्या तोपर्यंत दिंडी सुरू झालेली होती. त्याच्यामुळे इतकी धावपळ झाली आणि ब्लॉग पण एवढा घाईघाई शूट केला, काही ठिकाणी मला व्हिडिओ शूट करायला नाही जमलं. म्हणजे ऑलरेडी माझीही तब्येत ख खराब झाली होती आणि अ, जमतही नव्हतं कारण एवढी मोठी गर्दी, अ, थोडं वाटत होतं की एवढ्या सगळ्या माणसामध्ये मी कसं जाऊ, कसं शूट करू, कसं काही गोष्टी बोलू, पण अ, ती जी भीती होती. सगळ्यात पहिले म्हणजे अ, सगळ्यात पहिले प्राधान्य म्हणजे बाळूभाऊ यांना मी देणार की अ, त्यांनी म्हणजे आधी आदल्या दिवशी मला कॉल केला आणि वडिलांना सांगितलं की तुम्ही आणि दीदी नक्कीच म्हणजे सप्ताहाचा शेवट अ, होता की तुम्ही या म्हणजे या. तर मग त्यांचा खूप आग्रह होता. सो त्यांच्या आग्रहाला मानपान देऊन आम्ही अ, रात्रीच्या गाडीने इथं आलो आणि खरंच इतकं छान वाटलं. दिंडी म्हणा, कीर्तन म्हणा आणि तो जो सोहळा होता अक्षरशः खरंच इतकं सुंदर वाटलं की मला माहीत नव्हतं. आणि मी आता ठरवले की दरवर्षी मी नक्की गावाला सप्त्यासाठी येईन आणि सात दिवस येईल. आज माझं चुकलं म्हणजे मी आज शेवटच्या दिवशी आले, पण नक्कीच यानंतर मी येईल. आणि दुसरं नात्यानी तर ते एक माझे चुलतेच लागतात, पण अं, त्यांचं नाव काय, बाळासाहेब महादेव पितळे. सगळ्यात आधी त्यांना प्राधान्य. त्यांनी आज मला बोलवलं. जर त्यांनी आज मला बोलवलंच नसतं तर आज मला म्हणजे कळलंच नसतं की नेमकी माझी एक इमेज काय आहे, म्हणजे माझी व्हॅल्यू काय आहे, मला लोकं नेमकं कितपत मानपान देतात. तर सो मी आधी सगळ्यात आधी त्यांचे आभार मानणार, त्यानंतर गोविंद भाऊचे आभार मानणार आणि आमचे ते बालू अण्णा, त्यांना ते खरंच अक्षरशः मला माहीत नव्हतं की माझ्यावर खरंच लोक इतकं प्रेम करतात म्हणून. कधी मी गोविंद भाऊ, हां, आता म्हणजे मला कळालं जस्ट ना आता की ते माझे भाऊ आहेत. सो त्यांनी खरंच माझ्यासाठी इतकं केलं, म्हणजे आम्ही खूप वरती जाऊन शूट केलं, म्हणजे कोणाच्या पण टेरेसवर जायचो. अं, त्याच्यानंतर अं, म्हणजे खूप केलं त्यांनी बुवा, खूप कॉपरेट केलं, खूप सपोर्ट केला. गोविंद मुरलीधर पितळे. सो आता त्यांनी मला त्यांचं नाव सांगितलं. सो मी त्यानंतर म्हणजे आमचे बालू अण्णा, त्यांनी पण इतकं कॉपरेट केलं, एवढा सपोर्ट केला यार. मला खरंच माहीत नव्हतं की माझी माणसं माझं म्हणजे मला टॉपला नेऊन ठेवलंय की खरंच अक्षरशः मला कधी वाटलंच नाही की मी त्यांच्यासाठी खरंच एवढी मोठी स्टार असू शकते, नाही का. आणि त्यानंतर म्हणजे अं, मा म्हणजे त्यांच्या नजरेत मी खरंच खूप मोठी म्हणजे खूप मोठं स्थान दिलं त्यांनी आज मला. माझा जो सत्कार दिला, जो श्रीफळ देऊन त्यांनी मला आज मानपान दिला. आज पूर्ण गाव म्हणजे जे आमचं करंजी गाव आहे, आज ते मला पूर्ण सगळे लोक ओळखतात हे मला आज कळालं. आणि अं, मी आणि एक अ, खूप छान व्यक्तिमत्व असणारे एक रॉयल माणूस म्हणू आपण गावचा की अ, त्यांचं नाव आहे मधुकर रावसाहेब जाधव. ते कार्यक्रमाचं संचालन म्हणा, पूर्णपणे मॅनेजमेंट म्हणा, पूर्ण कार्यक्रम जो इतका त्यांनी छान केलाय. आणि गावामध्ये ज्या ज्या व्यक्तींना मी भेटले, जी मग ती लेडीज असो किंवा जेंट्स असो किंवा मुलं असो एखादे, प्रत्येकाने त्यांच्याबद्दल इतकं काही छान, म्हणजे एकही माणूस असा नाही की त्यांच्याबद्दल कोणीतरी वाईट बोलले. म्हणजे एवढं त्यांचं रॉयल स्वभाव आहे, एवढे छान त्यांचा स्वभाव आहे. आणि मी स्वतः त्यांना भेटले, त्यांनी मला त्यांच्या घरीसुद्धा नेलं, त्यांनी माझा सत्कारसुद्धा केला. आणि विषय असा होता की त्यांनी सगळ्यांचं कौतुक केलं कार्यक्रमामध्ये, त्यांनी सगळ्यांचं कौतुकही केलं, आभारही मानले.
मला सांगायचं हेच होतं की ते जे मधुकर काका आहेत त्यांचा खरंच स्वभाव इतका छान आहे की म्हणजे एकही माणूस त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाही. समोरासमोर तो कोणीही चांगलं बोलतो माणसाला, पण खरं माणसाची किंमत काय असते ना, ही माणसाच्या पाठीमागे जेव्हा त्याचं कौतुक होतं तेव्हा कळते. आणि खरंच त्यांच्याबद्दल एकही माणूस असा गावात नाही आहे किंवा एखादी स्त्री नाही आहे की जी त्यांच्याबद्दल वाईट बोलेल. त्याच्यामुळं मी सगळ्यात आधी कौतुक त्यांचंच करेल. आणि त्यांनीसुद्धा मा माझं म्हणा किंवा बाकीच्या लोकांचं, मुलांचं जे काही म्हणजे सप्त्यात त्यांनी काम केलं, सगळ्यांचे आभार मानले, सगळ्यांचं कौतुक केलं. पण माझी सगळ्यांसाठी त्यांनी टाळ्या वाजवल्या, त्यांनी माझ्यासाठी सुद्धा म्हणजे मला उभं केलं एवढ्या सगळ्यांमध्ये, माझं कौतुक केलं. मा म्हणजे मला सांग लोकांना सांगत होते की हिचं चॅनल सबस्क्राईब करा, आय डीला फॉलो करा आणि खूप कौतुक करत होते की एवढं कौतुक मला वाटलंच नाही की माझं कधी झालं असेल म्हणून. सो पण मग मा मी स्टेजवर गेले आणि जे श्रीफळाने त्यांनी माझा सत्कार केला तेच मी रिटर्न त्यांना देऊन त्यांचा सत्कार केला. की जर एखादी व्यक्ती एवढं कौतुक करते दुसऱ्याचं, एवढं म्हणजे दुसऱ्यासाठी आपण कसं म्हणतो झुरताय किंवा एखादा कार्यक्रम पार पडेल इतकी म्हणजे त्यांनी रात्रंदिवस म्हणजे मॅनेजमेंट केली, एवढा जीव ओतला आपण असं म्हणू. म्हणजे त्यांची धावपळ बघून, त्यांची म्हणजे आपण बोलणं बघून असं वाटलं की यार हा माणूस ह्या कार्यक्रमासाठी किती जीव काढतोय, किती काय करतोय. आणि आपण म्हणू नो प्रॉफिट नो लॉस, पण तरी पण तो माणूस जर गावासाठी एवढं करतोय तर अर्थातच त्या माणसाचं कौतुक होणं गरजेचं आहे. तर मी ते श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला आणि सगळ्या जेवढ्या लेडीज होत्या, जेवढी गावकरी मंडळी होती, सगळ्यांना खूप आनंद झाला आणि सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या. ह्या गोष्टीचं मला उलट आज खूप छान वाटतं आणि आज लोक मला आज मानताय, तर हे मला आज कळालं की खरंच लोक किती प्रेम करतात ते. सो तुम्ही बघितलाच असेल ब्लॉग किती छान शूट झाला. याच्यापेक्षाही मी चांगल्या प्रकारे ब्लॉग शूट करेन, एडिट करेन. बस असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या. सो बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. काही वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून मला सांगू शकता. सो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.